बल्लारपूर शहरातील मुख्य मार्गावर असणाऱ्या चष्म्याचे दुकान व हार्डवेअरचे दुकान पहाटेच्या सुमारास फोडले असून 2,70,000 रुपये चोरी केल्याची घटना 25 एप्रिल रोजी उघडकीस आली. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. शहरातील मुख्य मार्गावर सेंटर पॉईंट बारजवळ गुरुदयाल सिंग दिगवा यांच्या मालकीचे लकी ऑप्टिकल व आय केअरचे दुकान आहे. त्यांच्या मुलाने 22 एप्रिल रोजी मणिपुरम गोल्ड लोन या बँकेतून सोने गहाण ठेवून 4 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. त्यातून त्यांच्या मुलाने 1,30,000 रुपये कामासाठी खर्च केले होते. 2,70,000 रुपये दुकानाच्या कपाटात ठेवले होते. पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी अर्धवट शटर उचलून कपाटामधील रक्कम लंपास केली. CCTV फुटेजच्या आधारे चोरी करताना 4 व्यक्ती दिसत आहेत. त्यातील दोघे चोरटे शटर तोडून आत गेले. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा बालाजी कॉम्प्लेक्स येथील विश्वकर्मा हार्डवेअरकडे वळविला. दुकानाचे शटर उचलून आत गेले. कपाटातील 450 रुपये चोरून नेले. पुढील तपास बल्लारपूर पोलीस करीत आहे.